ओम ग्रीम सूर्याय नमः. पौष महिना सुरू झाला की वेध लागतात ते रविवारच्या पूजेचे. या रविवारच्या पूजेचे महत्त्व काय आहे, ही पूजा कोणी करावी, कशासाठी करावी, त्याचे नियम, त्यासाठी लागणारे साहित्य, या पूजेचं महत्त्व, या पूजेचं फळ आपल्याला कसं मिळेल हे या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये पूजेला लागणारी सर्व साहित्यांसहित पूजेची मांडणी देखील दाखवलेली आहे. ही पौष रविवारची पूजा खूपच फलदायी असते. पूजा करणाऱ्यांसोबत पूजा ऐकणाऱ्यांना, कथा ऐकणाऱ्यांनाही याचं फळ मिळतं, पुण्यामध्ये भर पडते असं म्हटलं जातं. पौष महिन्यामध्ये येणाऱ्या पहिल्या रविवारपासून ते शेवटच्या रविवारपर्यंत म्हणजे पौष महिना पूर्ण संपेपर्यंत 4 ते 5 रविवार येतात, त्यामध्ये ही पूजा केली जाते. या सूर्यदेवाच्या उपासनेसाठी सूर्यदेवाची पूजा केली जाते. सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी प्रत्येक रविवारी सूर्य उगवण्याआधी या पूजेची सुरुवात केली पाहिजे. सूर्य उगवण्याआधी म्हणजे पहाटे ही पूजा सुरू केली जाते. ही पूजा टेरेसवर किंवा अंगणामध्ये जिथे ऊन येते तिथे ही पूजा केली जाते. आता सध्या तशी सोय नसेल तर आपण देवघरामध्येही ही पूजा करू शकतो. पूजेच्या आधी पूजेची जागा सुशोभित करून घेतली जाते आणि सुरुवात केली जाते ती पूजेला. पूर्वीच्या काळी असं म्हटलं जातं, ही पूजा करणाऱ्यांनी त्या दिवशी केस विंचरले जात नाही, तर जर विंचरायचेच असतील तर ते पहाटे आंघोळीच्या आधी केस विंचरले पाहिजेत. आता पूजेची सुरुवात करण्यापूर्वी पूजा करणाऱ्यांनी त्यांचे तोंड पूर्वेकडे असले पाहिजे अशा पद्धतीने ती मांडणी करायची आहे. साठी पहिल्यांदा पूजेची जागा स्वच्छ करून पुसून घ्यायची आहे. या पूजेच्या मांडणीसाठी पहिल्यांदा पाट ठेवला जातो. पाटाच्या आधीही आपल्याला पाटाच्या खाली रांगोळी काढायची आहे आणि पाटासमोरही रांगोळी काढून घ्यायची आहे. आपल्या भारतीय संस्कृतीत रांगोळीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने पाटाभोवती आपल्याला छोटीशी सुंदर अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तुमच्या कल्पकतेनुसार तुम्ही रांगोळीचे वेगवेगळे डिझाईन काढू शकता. या पूजेला लागणाऱ्या साहित्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तो तुम्ही जरूर पाहावा. त्या साहित्यासोबतच पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या, एक नारळ आणि रोजच्या पूजेसाठी हळद, कुंकू, फूल, उदबत्ती, धूप या सर्व वस्तू घ्यायच्या आहेत.
जगाचे स्वामी तेजपूज त्रिभुवन उजळतो असे सुर्यदेव सप्त अश्वावर आरूढ होऊन ते येत असतात. त्यांच्या तेजाने आपले आयुष्य तेजोमय आरोग्यमय होण्यासाठी ही पूजा केली जाते. सूर्यदेवांची उपासना ही रोजच केली पाहिजे. नवग्रहामध्ये स्थान असलेले हे प्रमुख देवता. सूर्यदेवाच्या पूजेने आरोग्य सुधारते, दीर्घायुष्य होते, तेजस्विता येते, धनाची प्राप्ती होते. पौष महिन्यातील या रविवारची पूजा खूपच फलदायी ठरते. रथसप्तमीला सुर्यदेव 7 घोड्यांच्या रथावर आरूढ होतात आणि उन्हाळा सुरू होतो. उन्हाचा प्रकोप वाढू नये यासाठी ही पूजा आधीच केली जाते. पौष महिना हा थंडीचा जास्तीचा काळ म्हणजे थंडी जाण्याचा काळ, तेव्हा थंडी खूप जास्त असते. त्यासाठी पौष महिन्यामध्ये पहाटे उठून त्याच थंडीमध्ये जर आपण सूर्याची पूजा केली तर थंडीचा त्रास कमी होतो असे म्हटले जाते. ही पूजा करण्यासाठी थंडीतही आपण पहाटे उठतो आणि त्यामुळेच आपल्याला सूर्याचे कोवळे ऊन मिळते आणि आपले आरोग्य चांगले सुधारते. रांगोळी काढून झाल्यानंतर आपण त्या ठिकाणी पाट ठेवायचा आहे. पाट ही आधीच स्वच्छ करून घेतलेला आहे. पाटावरती आपल्याला चंदनाने किंवा विभूतीने अशा पद्धतीने सूर्य काढून घ्यायचा आहे. सूर्य रांगोळीनेही आपण काढू शकतो. ज्यांच्याकडे सूर्याची मूर्ती तांब्याची असेल किंवा पितळेची असेल तर त्याचीही पूजा केली जाते किंवा अशा गोल पद्धतीचा फक्त सूर्याचा चेहरा जरी असला तरी त्याचीही पूजा केली जाते. सूर्याची 12 रूपे आहेत, 12 नावे आहेत. दर महिन्याला राशीनुसार सूर्याचे नाव बदलले जाते. त्यातील भग या नावाने ही पूजा केली जाते. सूर्य धनुराशीत प्रवेश करतो. पितरांच्या मुक्तीचा हा महिना मानला जातो. या पूजेसाठी उपवासही केला जातो. म्हणजे 12 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजेपर्यंत जेवण करायचं नाही आणि सूर्यास्ताच्या आतच आपल्याला जेवण करायचं आहे. म्हणजे पूजेनंतर दुपारी 12 नंतर आपण जेवू शकतो, ते संध्याकाळच्या आत आपल्याला जेवण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवण करायचं नाहीये. एखाद वेळेस प्रकृतीनुसार आपण फलाहार किंवा उपासाचा पदार्थ खाऊ शकतो. या पूजेसाठी एक वेळ उपवास केला जातो. या पूजेसाठी केशरी, लाल रंगाचे कपडे परिधान करावे असेही म्हटलं जातं. जेव्हा आपण पूजेसाठी सूर्यदेवांचे चित्र पाटावरती काढतो तेव्हा सूर्यदेवांचे जे किरण आहेत ते अशा पद्धतीने सरळ असावेत. सूर्यदेवाची पूजा करताना तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हळद आणि कुंकू, एक लाल फूल, तीळ, तांदूळ हे पाण्यामध्ये टाकून सूर्याला आदर द्यावे. पूजेसाठी पाटावर आपण विभूतीने सूर्य रेखाटलेला आहे.
केशरी सूर्य बनवण्यासाठी आपल्याला हळद आणि कुंकू हे व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. यासाठी वापरलेली हळद आणि हे जे कुंकू आहे तेही हळदीपासून बनवलेलं आहे. पहा, आपण पाहू शकता केशरी रंग हा छान आलेला आहे. आता परत एकदा आपण अशाच पद्धतीने विभूतीवरती या गंधाने सूर्य परत एकदा रेखाटून घ्यायचा आहे. लहानपणापासून सूर्यदेवाचे एक भजन खूप आवडते. खूप सुंदर असं ते भजन आहे. तुम्हीही ते जरूर ऐका. त्याचे बोल असे आहेत. पूर्वीच्या देवा तुझे सूर्यदेव नाव, पुष्पपत्राची रे तुला नसे आस, तूच चालून येई माझी या घरात. खूप सुंदर चालीमध्ये मन प्रसन्न करणारं असं ते गाणं आहे. ते भजन तुम्हीही जरूर ऐका. या पूजेमध्ये जास्तीत जास्त आपल्याला जे निसर्गाने दिलेल्या वस्तू आहेत त्याच वस्तू इथे वापरलेल्या आहेत, म्हणजे जसे आहेत तशाच. या पूजेसाठी आपल्याला खूप साहित्य लागतं असंही काही नाही. या पूजेमध्ये ओवाळण्यासाठी एक काडी वापरली जाते. त्या काडीला सूर्यकाडी असे म्हणतात. गवताचाच एक प्रकार आहे तो यामध्ये वापरलेला आहे. सूर्य केशरी गंधाने तयार करून झाल्यानंतर पहिल्यांदा आपण सुपारीची पूजा करणार आहोत. विभूती हळदी कुंकू लावून ती सुपारी आपण पाटावर ठेवायची आहे. पान सुपारी घेऊन त्यालाही हळदी कुंकू लावून ते सूर्यदेवांसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण कलश पूजा करून घ्यायची आहे. कलशाला विभूती लावून हळदी कुंकाची बोटे लावायची आहे. नारळाचीही पूजा करायची आहे आणि त्यानंतर हा कलश आपण पाटावरती ठेवायचा आहे. या कलशामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तांदूळ आणि तीळ टाकायचे आहेत. एका वाटीमध्ये आपण आधीच तांदूळ आणि तीळ मिक्स करून ठेवायचे आहेत. त्यानंतर आपण कापसांची माळ जी केलेली आहे तो हार आपण सूर्यदेवाला अर्पण करायचा आहे. हा कापसाचा हार बनवताना तो हार विषम संख्यामध्ये आपल्याला फुलं बनवायची आहेत, म्हणजे 7, 9, 11 अशा पद्धतीने तो हार आपण बनवलेला आहे. परत एकदा त्याला मी गंध लावून घेतलेला आहे आणि दोन्ही बाजूलाही आपल्याला हाच गंध लावायचा आहे. कलशामध्ये आपल्याला हळद कुंकाचं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते मिश्रण टाकून तांदूळ आणि तीळ हेही आपल्याला कलशामध्ये टाकायचं आहे.
त्यानंतर तांदूळ आणि तीळ सूर्यदेवांच्या कपाळावरती आपल्याला ठेवायचं आहे. जिथे नाम आपण ओढलेलं आहे त्या ठिकाणी तीळ आणि तांदूळ ठेवायचं आहे. त्यानंतर कलशावरही तीळ तांदूळ टाकायचे आहेत. आता आपण कापसाची माळ जी बनवलेली आहे ती सूर्यदेवांना अर्पण करायची आहे. कोणत्याही देवाची पूजा करताना पहिल्यांदा आपण गणपतीची पूजा करतो. गणपतीच्या आगमनासाठी आपण गूळ खोबरं वापरतो. त्याच पद्धतीने सूर्यदेवांच्या आगमनासाठी आपण या इथेही गूळ आणि खोबरे वापरायचं आहे. यासाठी खोबऱ्याच्या वाटीमधील खोबऱ्याचा तुकडा आणि गूळ अशा पद्धतीने आपल्याला नैवेद्यासाठी ठेवायचा आहे. त्यानंतर संक्रांतीमध्ये आपल्याला ववस्यामध्ये जे जे पदार्थ असतात, नवीन आलेले पीक, त्यामध्ये हरभरा म्हणजेच डाळा, बोरं, उसाच्या कांड्या, पेरू, गाजर असे हे 5 पदार्थ ठेवले जातात. काही ठिकाणी वाल, पावटा असेही पदार्थ ठेवले जातात. त्यानंतर सूर्यदेवांवर आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि धूप दीप दाखवायचा आहे. उदबत्ती ओवाळून आपण कापूर लावून ठेवायचा आहे. त्यानंतर आरतीची तयारी करून झाली की आपण पहिल्यांदा पुस्तक वाचायला घ्यायचं आहे. या पुस्तकामध्ये आदित्य राणूबाईची कहाणी आहे. पहिल्यांदा कहाणी वाचायची आणि ती कहाणी वाचून झाल्यानंतर आपण या सूर्यदेवांची आरती करायची. आपण पूजा केली आणि कहाणी वाचणार आहोत. कहाणी वाचणार जरी असलो तरी कहाणी ऐकण्यासाठी कोणीतरी आपल्या जवळ असलं पाहिजे. जर घरामध्ये कहाणी ऐकण्यासाठी कोणी नसेल तर अशा पद्धतीने आपण जे तांदूळ आणि तीळ मिश्र करून ठेवलेला आहे तर त्याच्याने अशा पद्धतीने राशीचे ढीग करायचे आहेत. या आहेत 5 सती, म्हणजे जे सती होऊन गेलेले आहेत त्या 5 सतींना आपण इथे बोलवायचं आहे, आमंत्रित करायचं आहे, त्यांना विनंती करायची आहे की मी आदित्य राणूबाईची कहाणी म्हणणार आहे, वाचणार आहे, ती तुम्ही ऐकायला या. आणि अशा पद्धतीने घरात जी व्यक्ती आहे त्या व्यक्तीच्याही हातामध्ये कहाणी ऐकताना तीळ आणि तांदूळ हातावर द्यायचे आणि ते तीळ तांदूळ हातात घेऊन आपण कहाणी वाचायची आहे आणि इतर व्यक्ती ती कहाणी ऐकत असतील. ही आदित्य राणूबाईची कहाणी वाचण्यासाठी थोडी मोठी आहे, परंतु पूजा पूर्ण होण्यासाठी ही कहाणी वाचली पाहिजे आणि ऐकलीही पाहिजे.
या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं सार जे आहे ते या कहाणीमधून आपल्याला मिळते. तर ही कहाणी जरूर वाचा आणि ही कहाणी एखाद्या व्यक्तीला तरी जरूर सांगा. ही कहाणी आपण वाचायची आहे आणि ऐकायची आहे. कहाणी वाचताना ऐकताना आपल्या हातामध्ये तीळ आणि तांदूळ आहेत, म्हणजे आपलं लक्ष विचलित होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जेव्हा एखादा वसा घेतो म्हणजे पण घेतो किंवा संकल्प सोडतो तेव्हा हातामध्ये आपण पाणी घेऊन संकल्प सोडतो. जर आता आपण वसा घेणार आहोत त्यासाठी तो वसा कुणाच्या माध्यमातून आपण घेतोय त्यासाठी तीळ आणि तांदूळ हातामध्ये ठेवलं जातं आणि उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही अशा भावनेने ते तीळ आपण ती कथा पूर्ण ऐकून ते तीळ सूर्यदेवांवर अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपण आरती करायची आहे. कथा वाचणाऱ्यांनी आणि कथा ऐकणाऱ्यांनी हातातील तीळ आणि तांदूळ सूर्यनारायणावर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर आपण सूर्यदेवांना आरती ओवाळून घ्यायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण ही सूर्यकाडी जी आहे ती तुपात भिजवून ठेवली होती, तर त्या काडीने आपल्याला सूर्यनारायणाची आरती करायची आहे. पहा, प्रत्येक देवांना आपण जेव्हा आरती करतो तेव्हा दिव्याची आरती करतो, परंतु सूर्यासमोर दिवा हा लहान वाटतो. बहुतेक त्यामुळेच ही पद्धत केलेली असावी. सूर्याला ओवाळण्यासाठी ही सूर्यकाडी वापरली जाते आणि या सूर्यकाडीने आरती केली जाते. त्यानंतर आपण या सूर्यकाडीने आरती करून घ्यायची आहे. सूर्यदेवाची आरती जरी येत नसेल तर सूर्यदेवाचे मंत्र म्हणायचे आहेत. ओम गृणी सूर्याय नमः हा मंत्र जरी म्हटलात तरी चालेल. आणि जर सूर्याचे मंत्र जरी माहीत नसतील तर सूर्यांची 12 नावे आपण जरी आरतीमध्ये म्हटली तरी ती फलदायी ठरते. त्यानंतर आरती करून झाल्यानंतर परत आपण मनोभावे प्रार्थना करायची आहे. पहिल्यांदा सृष्टीच्या कल्याणाची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्याला जे हवं आहे त्यासाठी आपण प्रार्थना करायची आहे, कारण सृष्टी ही सूर्यावर अवलंबून आहे. सृष्टीचं भलं होऊ दे या म्हणण्यामागं सूर्यदेव आपलं भलं करत असतात. आपली प्रार्थना करून झाली की आपण जो वसा घेतलेला आहे त्यासाठी आपण सूर्यदेवाला विनंती करायची आहे. उतणार नाही मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. आणि सूर्यदेवाला प्रार्थना करायची आहे. आणि ही पूजा करण्यासाठी हा वसा आयुष्यभर वसण्यासाठी माझ्या सौभाग्याला उदंड आयुष्य दे असे म्हणून प्रार्थना करायची आहे.
आणि ही पहा आदित्य रविवारची पहिल्या दिवशीची ही रांगोळी. आपण पूजा घरात जरी केली असेल तर नंतर सूर्यदेवाची प्रार्थना करून यायची आहे. पहा, भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणसूद हे निसर्गावर अवलंबून आहेत आणि आपल्या आरोग्यासाठी किती महत्त्वाची अशी ही पूजा आहे. बायकांसाठी सकाळच्या गडबडीमध्ये सूर्यप्रकाश हा मिळत नाही. या पूजेच्या निमित्ताने घरातील सगळे मंडळी लवकर उठतात. पूजेची तयारी आणि पूजा या सगळ्यांमध्ये त्यांना भरपूर प्रमाणात ऊन मिळते आणि यामुळेच आपली प्रकृती चांगली राहते. तर अशी ही आपल्याच आरोग्यासाठी फायदेशीर असणारी आपली भारतीय संस्कृतीमधली परंपरा कायम राखली पाहिजे. तर हा वसा तुम्हीही जरूर घ्या. खूप जणांच्या घरामध्ये ही पूजा करण्याची पद्धत नाही, तर ती आपण सुरू करायला काही हरकत नाही. समजून सांगून आपण ती करू शकतो. आणि तरीही नाही चालत तर आपण देवाऱ्यावरती नुसतं छोटंसं सूर्य काढून त्याची हळदी कुंकू लावून पूजा करू शकतो. वेळेअभावी तेही आपल्याला जमत नसेल तर अंगणात जाऊन फक्त सूर्याला आपण नमस्कार करायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मनोभावी प्रार्थना करायची आहे. शेवटी भाव महत्त्वाचा. आणि नंतर आपल्याला तिळाची खिचडी बनवून त्याचा नैवेद्य सूर्यनारायणाला दाखवायचा आहे. उपवास हा आपल्याला तिळाच्या खिचडीने सोडायचा आहे. इतर पदार्थही जेवू शकतो, परंतु उपवास एक वेळ जेवूनच करायचा आहे. घरात जेव्हा आपण पूजा करतो तर ती उत्तर पूजा दुसऱ्या दिवशी सकाळी करायची आहे. आणि ही पूजा अंगणात टेरेसवर जर केली असेल तर ती सूर्यास्ताच्या आधी आपल्याला उतरून घेऊन घरात घेऊन यायची आहे. आणि अशा पद्धतीने सूर्यनारायणाची ही उपासना करायची आहे. या व्हिडिओच्या शेवटी एवढेच म्हणायचे, जसे सूर्यनारायण सर्वांना प्रसन्न झाले तसे तुम्हा आम्हाला होऊ देत. या व्हिडिओमध्ये मी आमच्या घरातल्या पद्धतीने ही पूजा केलेली आहे. हा व्हिडिओ आणि यातील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इतरांपर्यंत ही माहिती पोहोचवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.